आयला त्या बेअकल्याला काही कळत नाही, त्याचं मला काही विचारूच नका बरं. बेअक्कल सगळ्या दुनियाचं, त्याला एसी बी सीचा फरक आणि कायद्यानं संविधानानं दिलेलं एकोणीसशे सदुसष्टचं आरक्षण, त्यात एकशे ऐंशी जाती आहेत, त्याच्यात त्र्याऐंशी क्रमांकाला कुणबी आहे. याचा आणि त्याचा फरक तुला काही कळतो का? कुणाला मागास सिद्ध करावं लागतं, कुणाला नाही करावं लागत? इथं आम्ही पहिलेच कुणबी ओबीसीच्या यादीत आहेत, ओबीसीच्या आरक्षणात. त्या यादीनुसारच मंडलनं नव्वदला एकोणनव्वदला आरक्षण दिलंय सगळ्याला. तीस एकोणीसशे सदुसष्टचा रूल आहे, त्याप्रमाणे काहीच करायची गरज लागत नाही. कुणबी नोंद निघाली, प्रमाणपत्र द्यायचं, त्यांचा गॅजेटचा दस्तावेज सापडला, त्या आधारे कुणबी प्रमाणपत्र द्यायचे, मागासवर्ग आयोगाकडे न्यायची गरज नाही. ते एसी बी सीचं इकडं कुठं जोडी तू? याच्यात आणि त्याच्यात तुला काही फरक कळतो का? इथं काही करावं लागत नाही, मागासले पण सिद्ध करावं लागत नाही. याचं आधीच केलेलं आहे एकोणीसशे सदुसष्टलाच. नवीन जाती घालायच्या असल्या किंवा नवीन त्यांना काही आरक्षण नवीन द्यायचं असलं वेगळं पन्नास टक्क्याच्या वरचं, आता पन्नास टक्क्याच्या आत्ता कोणाला देता येत नाही, मग ते मागासले पण त्याचं सिद्ध करावं लागतं. एसी बी सीचा विषय वेगळा, ई डब्ल्यूचा विषय वेगळा, ओबीसी आरक्षणाचा विषय वेगळा. कुठं कुंकडं भरडतं ते प्युअर पागल झाले. त्याला आता थोड्या दिवसात तुम्हाला जनावरांच्या नाही तर कुत्र्याच्या गोळ्या द्याव्या लागणार आहेत. आता मोठमोठ्याल्या अशा टप्पू टप्पू असतात त्या, पडून खाल्ले की मागून पडत आहेत ते.